काँग्रेस पक्षाचा शेतकऱ्याची माफी.
शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी आणि विशालगडावरील हिंसाचार प्रकरणातील आरोपीवर कडक कारवाईची मागणीसाठी औसा तहसीलसमोर काँग्रेसचे आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावे, पीक विम्याचा प्रश्न सोडवावा, तसेच कोल्हापूर येथील विशालगडावरील हिंसाचार प्रकरणातील आरोपीवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी LATUR जिल्ह्यातल्या औसा तहसील कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं निदर्शने करत धरणे आंदोलन करण्यात आले.
औसा तहसील कार्यालयाच्या समोर शहर काँग्रेस आणि तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही शेतकऱ्यांना सरसकट माफी या शासनानं दिली पाहिजे, आज शेतकरी अडचणीत आहे या मागणीसाठी आणि गजापूर येथे विशालगड येथे जे हल्ला झालेला आहे त्या हल्ला करणाऱ्या गुंडांना आत्तापर्यंत शासनानं कसलीच कारवाई केली नाही, त्यांना अटक झाली नाही, तर त्यांना अटक करावी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना सरसकट माफी देण्यात यावी ह्यासाठी आम्ही हे निवेदन आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्यानंतर पाठीमागं चालू बाकी जे शेतकरी होते त्यांचं जे अनुदान राहिलेलं आहे पन्नास हजार अनुदान सानुग्रह अनुदान म्हणून शासनानं जाहीर केलं होतं, परंतु काही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले आणि काहीचे आले नाहीत, तर त्या संदर्भातही निवेदन दिलेलं आहे. तसंच गजापूर येथे विशाळगडावर जे मस्जिदीवर भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध आणि ज्यांनी कोणी हे समाजा समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचं काम करत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
आजचं आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षातर्फे इथं केलेलं आहे. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी याबाबत आणि गजापूर, विशालगड, कोल्हापूर येथे हिंसाचार माजवणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना.